नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरा नवीनच व्हिडिओ बघत असाल तर आमच्या शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवसापासून शेतकऱ्यांचे फोन येत होते की सर आम्हाला थोडंसं बटाट्याबद्दल थोडंसं माहिती द्या, काहीतरी मार्गदर्शन सुचवा आणि त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. आता चालू कंडिशनमध्ये जर आज बघितलं, आज दिनांक 15/11/2024, तर आज म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये बरेचसे बटाट्याचे प्रॉब्लेम चालू आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन पण आले की सर आमचे बटाटे लागवड होऊन जवळपास 2-2 महिने झालेले, पण बटाट्याला जो लाग पाहिजे तेवढ्या पद्धतीनं बटाट्याची खाली संख्या नाही येत. तर काय प्रॉब्लेम असू शकतात, काय अडचण आहे बा, काय समस्या आहे? आणि पाल्याची जर हाईट वगैरे जर बघितली तर पाल्याची वाढ चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण तरी बी आमच्या बटाट्याला लाग का बरं चांगला लागला नाही? कारण की बटाट्याची जर संख्या बघितली खाली तर 2-2 3-3 बटाटे आहेत फक्त. आता ह्या प्लॉटवरती पण आपण बऱ्याचशा ठिकाणी नाही का बटाट्याचे झाड आपण उपटून बघितले, पण त्याला 2-3 बटाट्याचे वर बटाटे नाहीत. त्याला जास्तीत जास्त 3-4 झाडात 3-4 एका एका झाडाला बटाटे आहेत. आणि पाल्याची जर हाईट बघितली तुम्ही तर जवळपास गुडघ्याच्या वर पाला आहे, गुडघ्याला मांड्याला असं पाला लागतोय, फुलं पण आलेले आणि बटाट्याची साईज पण झाली चांगली. मग जर ही जर परिस्थिती जर असेल कधी बटाट्यामध्ये तर खरोखर आपल्याला ॲव्हरेज मिळेल का? तर नाही मिळणार मित्रांनो. मग याला काय कारण असू शकतं? तर याला कारण एकच आहे की आपण जे बटाट्यामध्ये अन्नद्रव्याची जी कमतरता जी म्हणतो आपण, जे आपण मुख्य अन्नद्रव्याची कुठंतरी आपल्याला नाही का कमतरता पडते. आपण काय करतोय, पालावाढीकडे जास्त लक्ष देतोय, म्हणजे तिथं आपण नत्राचं प्रमाण वाढवतोय. पण ज्यावेळेस त्याला आपल्याला आगाऱ्या लागतात, खाली छोट्या छोट्या कळ्या लागतात मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला जे फुलं बटाट्याचे जे छोटे छोटे बटाट्याची संख्या वाढण्यासाठी आपल्याला फॉस्फरस लेवल त्यावेळेस खूप वाढावा लागतो आपल्याला, आणि जास्त मात्रामध्ये आपल्याला नाही का फॉस्फरस द्यावा लागतो. मग ज्यावेळेस आपण ह्या पिकामध्ये फॉस्फरसची मात्रा जास्त प्रमाणात देऊ त्याच वेळेस याला जे बटाट्याची संख्या जी आहेत हे जास्त लागणार आहेत. पण आता काय, आता त्याला वेळ निघून गेलेला आहे.
त्याच्यामुळं आपण त्याला आता काही करू शकत नाही. पण इथून पुढं ज्या वेळेस आपण बटाट्याचं पीक घेणार असेल किंवा आता ज्यांची महिन्याची झालेली असेल, कोणाची 1.5 महिन्याची झालेली असेल, तर त्या शेतकऱ्यांनी इथून पुढं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या बटाट्यामध्ये आपण फॉस्फरसची मात्रा ही जास्त द्यायची. तर मग आता फॉस्फरसची मात्रा जास्त द्यायची तर मग त्यावेळेस आपण कोणते कोणते खतं वापरले पाहिजे असे. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण ज्या वेळेस कृषी सेवा केंद्रावर जातो त्यावेळेस आपण त्यांना विचारतो, बोलतो की बटाट्याची वाढ झाली पाहिजे चांगली. मग त्यावेळेस काय ते एखादं कीटकनाशक बुरशीनाशक देतात आणि त्याच्यामध्ये टॉनिक वगैरे देतात. मग त्या टॉनिकमध्ये काय असतात, बरेचसे एन्झाईम असतात, काही संजीवक असतात की त्याच्यामुळे काय होतं, पिकाची वाढ होत असते. पण ह्या पिकामध्ये जास्त गरजेपेक्षा जास्त वाढ पण खूप गरजेची नाही आहे मित्रांनो. याला जेवढी आपली वाढ याची सीमित राहील तेवढं चांगलं आहे. फक्त याच्यावर एक विशेष लक्ष देणं आहे की याला फुटवा जो म्हणतो आपण, हा फुटवा जास्त गरजेचा आहे. मग तो फुटवा जास्तीत जास्त आपल्याला अद्रक पिकामध्ये आपलं सॉरी बटाटा पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त असला पाहिजे. तर याच्यासाठी आपण मग मुळात म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्यावेळेस आपण याला बेसल डोस करतो, बरोबर आहे की नाही, ज्यावेळेस आपण डोस देतो त्यावेळेस आणि ज्यावेळेस एक नंतर मातीला भर वगैरे देतो आपण, मातीची भर वगैरे, त्याच्या आधी एक डोस देत असतो, तर त्यावेळेस त्या डोसच्या वेळेस जर आपण फॉस्फरसयुक्त खतं जर जास्त वापरले तर चांगलं राहील. मग त्यावेळेस अशा वेळेस आपण खतं फॉस्फरस कोणते वापरायचे, तर तुम्ही जर बेसल डोस घेत असाल, त्याच्यामध्ये पोटॅश घेत असाल, निंबोळी पेंड घेत असाल किंवा मग मायक्रोन्यूट्रनच्या ज्या किट येतात आज मार्केटमध्ये 50 किलोमध्ये मायक्रोन्यूट्रन येतं, त्याच्यामध्ये फेरस असते, झिंक असते, मायक्रोन्यूट्रन असते, सल्फर असतं, बोरॉन असतं, मॅग्नीज असतं, मॅग्नेशियम असतं. हे तर ती किट येते समजा 50 किलोची. पण त्याच्यासोबत आपण जे मुख्य अन्नद्रव्य जे देत असतो तर याच्यात आपण विशेष करून कोणी मग 10-26-26 वापरत असेल, कोणी 15-15, 20-20-0-13, 12-32-16 वापरत असेल किंवा कोणी DAP वापरत असेल. तर मित्रांनो आपण एक लक्ष द्यायचं की ज्यावेळेस आपण बेसल डोस वापरतो ना त्यावेळेस आपण फॉस्फरसयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर करायचा. मग त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा मग DAP असेल, तर DAP शक्यतो आता मार्केटमध्ये बघा तुम्ही, म्हणजे नत्रविरहित, त्याच्यामध्ये नायट्रोजन नाही आहे, फक्त फॉस्फरसच येतं त्याच्यामध्ये. तर ते DAP जरी वापरला आपण, त्याला सुरुवातीला एक बॅग वापरायची एकरी, किंवा आपण 1.5-2 बॅगपर्यंत बी वापरू शकतो, किंवा तुम्हाला जर 2 वेळेस जर द्यायचं असेल तर त्यावेळेस पण नाही का आपण विभागून विभागून 2 वेळेस नाही का देऊ शकतो. किंवा मग त्यावेळेस जर आपल्याकडून कदाचित नाही देणं झालं जास्तीत जास्त, तर मग आपण अजून 12-61 पण आपण वापरू शकतो. किंवा नॅनोमध्ये आता जे बाकीचे जे ग्रेड आहेत आपण 1448 आले, हे ग्रेड पण आपण नाही का त्यावेळेस देऊ शकतो. पण ते खतं जास्त न वापरताना जर आपण शक्यतो जर दाणेदार खतावरती जर जास्त भर दिला तर चांगलं राहील. म्हणजे इथं काय होतं शेतकरी मित्रांनो, तुमच्या कुठंतरी खर्चावर नाही का नियंत्रण असतंय. नाही तर मग शेवटी काय होतं माहिती आहे का, आपण प्लॉट खूप चांगले आणायच्या याच्यामध्ये नाही का आपण काय करतो, खर्च खूप करतो आणि मग नंतर आपल्याला उत्पादन मिळतं, पण ज्यावेळेस आपण खर्चाचा कुठंतरी नाही का आपण हिशोब लावतो तर त्यावेळेस असं वाटतंय आपल्याला का आपलं उत्पन्न निघालं पण आपला खर्च हा खूप झालेला आहे. आणि मग ज्यावेळेस येणारं उत्पन्न आपण खर्च वजा करतो तर आपल्या हातामध्ये नाही का खूप कमी पैसे उरतात, शिल्लक राहतात, मग आपली तिथं नाराजी होते. मग असं व्हायला नाही पाहिजे. याच्यासाठी आपण कुठंतरी इतर बाकीचा खर्च याचा कुठंतरी मेळ असून आणि चांगले चांगलं जर उत्पन्न घ्यायचं असेल तर ह्या पिकासाठी फॉस्फरस, नत्र आणि पालाश हे खूप गरजेचं आहे. पण याच्यासाठी काय आपण जे दिलेलं अन्नद्रव्य आहे हे पण आपल्या पिकाला व्यवस्थित लागू होतं की नाही होतं हे पण गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपण KSB, PSB, azotobacteria ह्या ज्या हे खतं उपलब्ध करून देणारे जे बॅक्टेरिया आहेत हे पण आपण वापरणं खूप गरजेचं आहे. तर जर फॉस्फरस आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जर अवेलेबल करून द्यायचं असेल तर आपल्याला हे फॉस्फरसयुक्त खतं वापरणं तर गरजेचं आहेच, पण त्याच्यासोबत जर आपण कधी PSB bacteria जर वापरल्या, पोटॅश उपलब्ध करून देण्यासाठी जर KSBच्या जर बॅक्टेरिया वापरल्या, तुम्हाला नत्राचे उपलब्ध करून देण्यासाठी आझोटो बॅक्टेरिया ह्या जर कधी वापरल्या, हे जे बॅक्टेरिया जर तुम्ही जर वापरल्या तर चांगलं राहील. मग जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आमची माहिती कधी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.